नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सामाजिक, राजकीय, सामाजिक परिवर्तन, समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता लहुजी परिवर्तन सेना महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटना वर्धापन दिनी जामनेर तालुक्यातील पाळधी पौर व मुदखेडा या गावी लहुजी परिवर्तन सेना शाखा उद्घाटन करण्यात आले. विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त अभिवादन व लहुजी परिवर्तन सेना वर्धापन दिनानिमित्त लहुजी परिवर्तन सेना शाखा उद्घाटन करण्यात आले. पाळधी पहूर व शाखा मुदखेडा जामना जामनेरचे अनावरण कार्यक्रम संपन्न. पाळधी व मुदखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे उद्घाटन श्री दीपकजी सोनवणे साहेब, लहुजी परिवर्तन सेना संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानुसार श्री रामचंद्र मगरे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष व रवींद्रजी पवार संस्थापक महासचिव, दीपक गायकवाड राज्य युवक अध्यक्ष यांच्या हस्ते प्रतिमांना पुष्पहार घालून शाखाला सुरुवात करण्यात आली. यावेळी पदाधिकारी श्री पवन सपकाळे, लहुजी परिवर्तन सेना सोशल मीडिया अध्यक्ष, देवानंद दोडके जामनेर तालुका अध्यक्ष, रुपेश लोखंडे तालुका युवा अध्यक्ष, कपिल दोडके तालुका तालुका उपाध्यक्ष, दिनेश बाविस्कर तालुका युवा अध्यक्ष, राजू सपकाळे पिंपरी शाखा अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित असून कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन पाळधी व मुतखेडा येथील शाखा अध्यक्ष विशाल बाविस्कर, उपाध्यक्ष दीपक पारदे, सचिव आकाश, संघटक समाधान बाविस्कर, सल्लागार धनराज बाविस्कर, सदस्य विकास पारदे, मुतखेडा येथील अध्यक्ष जितेंद्र खरात, युवा उपाध्यक्ष अनिल सपकाळे, सचिव विश्वनाथ सपकाळे, संघटक गोविंद खरात, संघटक संजय खरात, सल्लागार शंकर खरात, सदस्य सुनील सपकाळे, सदस्य गजानन सपकाळे, सदस्य अजय सपकाळे, सदस्य अमोल खरात व गावकरी आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.